Avchitwadi.
deputy बसले काय?
अण्णा या. बसलो. काय सध्या आता उन्हाचं काम नाही तर जास्त.
अरे deputy, ते मिलिंदचा फोन आलता, ते म्हणतोय तिकडं अमेरिकेला न्यायचं मला आणि म्हातारीला, आणि ते पोर्ट का काय काढायचं म्हणतो राव.
मग पोर्ट?
हा भाऊ काय?
पासपोर्ट पासपोर्ट.
हा.
हा हा.
आणि त्याचं म्हणणं मान्य आहे, पण कसं रे मला भ्या वाटत येवायनाच रे.
अण्णा काय येवानाचं भ्याव वाटतात आतल्या वा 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 वरून जाते, काय भ्यायचं त्याला? हा रोज सकाळच्या बाहेर दोन्ही इथून जाते, त्याला काय भ्यायचंय?
अरे ते किती लांब आहे, त्याला विचारलं तर आज बसलं का उद्या दुपारी उद्या रातचं तिथं पोचायचं, इतकं लांब तिथं ते कसं रे?
अहो जर अमेरिकेला रेल्वे असती ना तर 6 महिने लागले असते रेल्वेला. विमानाने 2 दिवसात जाते माणूस. आणि तुम्हाला सांगू का, इथं सगळ्या लोकांची इच्छा आहे अमेरिकेला जायची, आणि तुम्हाला होऊन आलंय ना. हा हे चान्स सोडू नका.
अरे पण हे बघ कसं रे, भाषा आपली अशी मराठी भाषा, मावा फेटा धोतार, तिकडचे लोक कसे बी काय खायचं, चुरून बुरून खायचं, हाट्याला असल्यावर कसं चमच्याने का खायचं.
अहो तुम्हाला कोण काय म्हणणार आहे अण्णा? तुम्हाला सांगतो मिलिंद तुमच्या बरोबर आहे. हा आणि तुमचा ह्यो पेर आहे बघून तुम्हाला लोक म्हणते नाही हे माणूस तिकडचा काहीतरी रोबाबदार पाटील बिटील दिसतोय. तुम्हाला तिथं गेल्यानंतर ते हाताने चोरून देतील. येडे काय तुम्ही?
तू म्हणतो भाऊ, पण आपले तर हातपाय गळाले भाऊ, इच्छा होत नाही, भ्या वाटत भाऊ मला येवायनाचं आणि माणसांचं भ्या वाटत.
काही भ्याय
लघु तूच मारुती तिथं.
अण्णा तुम्ही भेताय काय भेताय तुम्ही? हा अमेरिकेला चान्स आला एवढा जायचा आणि उगा भेताय.
अमेरिका
कुणाला?
अण्णा चालले तर अमेरिकेला.
व्हाईट हाऊसला नोकरी लागली का अण्णा?
हा,
अरे नाही जालू श्याम, अरे काय झालंय, मिलिंदला आहे ना ट्रेनिंगला जायचंय 15 दिवस, आणि तो काय म्हणतो म्हातारा म्हातारीला घेऊन जायचं. कष्ट केले ना, लहानचा मोठा केला, शिकवला, त्याला वाटतं म्हातारा म्हातारीला जग दाखवायचं, म्हणून मिलिंद म्हणतोय आम्हाला अमेरिकेला चला.
खरंय ना. अहो अण्णाने किती कष्ट घेतले, हाडाचे
अहो
मग
काड गेले, शिकवलं तर चांगली गोष्ट आहे ना.
मग मी तेच म्हणतोय अण्णाला ना, अण्णा म्हणते तर मला ते विमानात जाणं होईन का, आणि भीती बसली म्हणले माझ्या मनात.
अरे पण
काय भीती बसली?
त्यात काय प्यायचंय? मी काय म्हणतो माहिती का, तिकडं जायचं आणि काय आमचं तिकडंच होय
डायरेक्ट 10 दिवसांनी.
डाव्याला आपण इकडंच राम राम करायचं. मग काय आता
अरे काय बोला का,
ए काय बोला तुम्ही, जायच्या आधी दावा करता का त्यांचा? त्यांना जाऊ द्या ना आधी.
म्हणजे
अरे जाऊ द्या ना त्यांना.
अरे मी येतोय भेकार, मला त्या इवायनाचं भ्या वाटत.
एक तर ते जाय ना तर तुम्ही त्यांना अजून बेव घालून द्या.
भ्याव काय त्याच्यामध्ये, जे आहे ते खरं बोललं.
मग
काय भरोसा विमानाचा, सांग बरं मला तू.
काहीच भरोसा नाही, हवेत उडालं तर ते तसंच उडून जायला बसलं.
मग
अण्णा यांचं काय ऐकता, यांना यांनी प्रवास करायचं सायकलीवर आणि एका विमानात बसले तेव्हा तुम्हाला अनुभव सांगायला लागले. हा खालून विमान बघितलं का जोरात पळत येते. हा लहानपणी चड्ड्या घेऊन विमाना मागं पळालेले बघत आणि हे सांगत येत मला सांगत येतं.
तुम्हाला माहिती आहे का किती मोठे मोठे अपघात होते मागे ते आंध्राचे मिनिस्टर हा मग त्यांचं विमान नाही का ठॉय जागे स्फोटच झाला त्याचा.
त्या हा जागेवर हे झाले भो. मग
अरे हेलिकॉप्टर होतं ते.
अहो हेलिकॉप्टर आणि विमान भाव भाव येते ते दोघ.
आणि मग दोघं हवेतच उडत येत ना.
हा,
इकडे इकडे पुढं कर ना, तोंड पुढे ये ना, इकडे कर ना. कोण म्हणलं तुला हेलिकॉप्टर नाही विमान आभाव भाव? अरे हेलिकॉप्टर लहान असतं, त्याला पंखा असतो. विमानाला दुसरे पंखे असतात, विमान जास्त फास्ट जातं, मोठं असतं.
येडा आहे का तू?
पण ते हवेतच उडत येत ना deputy.
अरे जाले येडा आहे तू. हेलिकॉप्टर बारीक असतं, विमान कसं कुठं गुतू शकतं? याचा पंख इकडे गुतला, त्याचा पंख तिकडे गुतला, पहिलं तर विमानच पाडणार हेलिकॉप्टरपेक्षा, तुला सांगतो.
हा, अरे पण विमानात जर वांटी जर आली तर वाकायचं कसं?
हे शास्त्रज्ञ संशोधक यांचं काय ऐकता?
यार तुम्ही मला एक तर भ्या वाटत, तुम्ही माझ्या भ्या आणखी वाढवलं यांनी तर.
अहो तुम्ही जा, राहिले तरी किती दिवस, 10-15 दिवस तिकडेच जागा, त्यात काय विशेष आहे एवढं?
हा,
तुमच्या टोला टाकू तुमच्या एक एक. अरे माणूस चांगला चान्स आलाय, पोराची इच्छा आहे, बापाची आई बापाची जग फिरायचं त्यांना, आणि तू त्यांना भाव घालून देतो का?
हे वाईट हवे राव हे.
अच्छा करू दे ना इच्छा पूर्ण त्यांची.
मग इकडे द्वारका काशी करावं, तिकडे अमेरिका काय आहे? हा
अरे द्वारका काशी कधी करता येईल, आपल्याच इथे भारतामध्ये. हे जाऊ दे ना परदेशात चालले तर. अण्णा तुम्ही अजिबात काळजी करायची नाही बरं का. तुम्ही आहे ना जायचं म्हणजे जायचं, ह्यो चान्स परत येत नाही. यांचं काय ऐका तुम्ही, कधी गेलेले नाहीत आणि काय नाहीत. हा नगरला जायचं म्हणलं की यांना 4 दिवस लागत आहेत पैसे, माग याला माग त्याला माग.
याला काही बोलत गडबडून देत्या ते भाऊ, मी जाणार आहे. तुम्ही किती पण एक माव पोरग म्हणतोय ना, म्हातारा म्हातारी आम्ही ह्या वयात मज्जा करून येणार आहे, आम्ही देश परदेश फिरून येणार आहे, त्यांना दाखवतो ना इकडचं आपलं.
त्यांचं हा तुम्ही एक काम, हा आपलं, हा तुम्ही एक काम करा, तुम्ही थोड्या वेळाने आपण नगरला जाऊ आणि थोडी खरेदी करून येऊ.
झाले
तुम्हाला चड्ड्या टी शर्ट घेऊन देतो चांगले.
अयो हाफचटी.
हा हा
नाही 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 नाही, मी किती दिवस आणि कोणत्याही देशात नेऊ, पोरांनी नेऊ तर कोणी नेऊ, पण मावा धोतार आणि मावा फेटा, मी असाच राहणार, असाच जाणार. हे भाऊ ते गोरे लोक कमी कपडे घाली त्यात, आपल्या बापाची ताकद आहे, आपण असाच राहणार आहे भाऊ.
आओ
असं जा आणि असेच जा.
बरं एक काम करा, असे जा, एक दोन नवीन फेटे घेऊ बरं का, दोन चांगले कुर्ते शिवून घेऊ आणि 2-3 धोत्राचे जोड घेऊ.
हा
तुम्ही या, तिथं लागते ना तुम्हाला बदलायला.
हा हा, ते
जालू
या
तसं मी जाणार तर असा जा.
म्हणजे माणूस नसला तरी बी दावा इथं होतो ना.
आणि तुम्ही हे लय
हा होत.
गप रे, याचं नका ऐकू तुम्ही, तुम्ही जा.
अरे काय वाईट टपले ते. हे
आता सुविधा आहे व्हिडिओ कॉलवर.
हा
मी जाणार म्हणजे जाणार.
अरे गप बसा नाही, यांचं काय
आणि येड्या हो महिनाभर अमेरिका, आता अण्णा थांबत नसतो इथं.
हे माणूस आनंद ते जाऊन द्यायचं तर काय दावा दावा लावलंय रे तुम्हाला, काय कपाना काय आव्हान चाललं तर?
आणि तुम्हाला इथं खपाना म्हातारा माणूस आहे काय लावित तिकडं. तुम्हाला माहिती का विमान आहे ना उडताना लई धडधड होती, बीपी बीपी वाढ, अटॅक आला, काय करता तुम्ही सांगा बरं.
हा, गेलं मरून मग
असं असं बोलतो तू, रोज दिल्लीहून अमेरिका जातो, नको फटका खाशील माझा.
सोपं नसतंय ते.
अरे त्या म्हाताऱ्याला चान्स आलाय, कवा बघायचे ते नाणे नानी अण्णा परत कवा बघायचे अमेरिका? त्या पोराची इच्छा आहे, प्रत्येक पोराची इच्छा असती आपल्या आईबापांनी कष्ट केले त्यांना जग दाखवा. अरे जरा हिंडू दे ना.
तुम्ही तिकडे घेऊन जाईन, म्हातारा म्हातारा तिकडे टपकीन, इकडे ये वावरे बिवरे की तिकडंच स्थायिक होईन तू, माहिती
तिकडे मारून. हा,
पण तुमच्या पोटात काय पोट सुटायला लागलाय, अण्णा हिंडतो इथं
का झाल्या.
आता सोन्यासारखा माणूस तिकडे जाऊन जर गेला तर
तुम्ही कमून.
मग ज्येष्ठ आपल्याला अन्न आहे का आपल्याला?
आपल्याला अण्णा भेटेन का परत बसायला? मग
तुम्हाला सांगतो मी अण्णाला लावणार म्हणजे लावणार अमेरिका.
काय तुम्ही
हा हा,
<laughs> जात नसतो अण्णा.
झाल्या शक्यच नाही.
हा,
आणि जर गेला मग, गेला मग
हा आणि लावायची पैज, लावायची का पैज?
नसतो जात. हा, लावायची का?
हा चल लावली, आणि काय देणार तुम्ही जर मी अण्णा
हा
हा, आम्ही 5000.
लावला तर तिकडं?
अण्णा जर गेले तर 5,000 आणि अण्णा जर नाही गेले तर तुम्ही आम्हाला 5-5 द्यायचे.
5,000ची पाहिजे ना? हा हा,
पाच पाच.
हा
म्हणजे अण्णा गेले तर तुम्ही मला 5,000 देणार
हा
हा, 10,000, 10,000 द्यायचे.
आणि मी गेलो तर तुम्हाला 5-5 हजार का द्यायचे? का बरं 5च
हा,
मग बरोबर आहे ना,
देणार मी?
का बरं म्हणजे तुम्हाला एकट्याला 5
बरोबर आहे ना. मग
हा
आणि आम्हाला दोघाला 5 5.
त्याला 5 आणि मला 5 आणि तुम्हाला 5.
हा,
म्हणजे तुम्ही मला 5 देणार आणि मी तुम्हाला 10 देणार.
10 द्या.
हा बरं ठीक आहे, लागली चाल, लागली लागली लागली.
हा अण्णा जात नसतो.
हा हा चालतंय बघा
अण्णा जात नसतो, तुम्ही हरत असता deputy.
तुम्ही परवा दिवशी बघा, परवा दिवशी अण्णा तुम्हाला गावात दिसणार नाही. चला हा जा.
अण्णा विमान नाही, पायी पायी इथं राहत असते. चला चालू.
हम्म. अरे
10,000 रुपये घेणार म्हणजे घेणार deputy.
तुम्ही 5,000 सोय करून ठेवा, दोघं अडीच अडीच बरं का?
झाले झाले. हा.
हा आणि पट्ट्या अण्णाला मी लावित असतो. पाहिलं, हे मला 5 देणार आणि मी यांना 5-5 देणार. अरे घडीला ना सालेने मला, म्हणजे माझे 5 जादा जातात. अरे पट्ट्या हो, 5च देणार तुम्हाला मी आणि अण्णाला मी लावित असतो. अण्णा आलोच.
बघ अण्णा लागले झाकपाक करायला. अण्णा
अरे ये ये श्यामा जालू ये. अरे काय आता माहिती का, मी महिनाभर जाणार आहे
काय चाललंय?
फक्त
अमेरिकेला चाललो. आता या गोण्याचे तोंड बांधितो, हा झाका झाकी करतो, पावसा पाण्याचा भरोसा नाही, आत टाकीतो सगळे, इथलं आट पितो भाऊ.
म्हणजे ठरवलं,
हा मग वर्षभर धान्य परत
ठाम निर्णय फिक्स झाला झाला.
फिक्स झाला जायचा, हवेत गेले.
काय विषय नाही, म्हणजे विषय काय आहे, महिन्यासाठी काय आणि कायमचं काय.
हा,
झाकून चालले ना, झाकल्याच राहणार आयुष्यभर, तिथं काय विषय आता.
नाही नाही,
हे कायमचं म्हणजे
परत उघडणार नाही पोते बिते अजिबात.
अहो अण्णा तुम्हाला कसं कळत नाही राव, आम्ही एवढं जीव तोडून सांगतो तुम्हाला नका जाऊ, कायमचे जातान.
हम्म.
अहो आम्हाला अण्णा म्हणून कोणी सांगा बरं.
हे तुम्ही राव कनी दोघ जण ना माय पाय वाढायले पक्के भाऊ या
काय
एक
टायमाला.
आम्हाला काय करायचं पाय वडून?
तुम्हाला जायचं ना, तुम्ही जा.
हा मी बीपीची गोळी चालू आहे, साखरेची चालू आहे.
बीपीची गोळी चालू आहे, हाय ना हाय ना. अण्णा तुम्हाला माहिती आहे का, इमान जावा सुरू होता ना सुरू, हा आणि वर ढागात निघायला लागत ना, तेव्हाच नेहमी मरत येते अटॅक, बीपी वाढतो.
हा श्याम्या, हा हादरून हादरून.
मग येडाय काय तो आवाज सहन होतो काय?
अरे आपण इथं खाली
मला सांगा अण्णा, तुम्ही विमान दिसत तरी आपल्याला दिसत, पण आवाज कुठे येतो?
दिसत का घर कानात जमिनीत.
इथं. सोपं नाही, आवाजाने निम्मे मरत, चालू झाले निम्मे मरत.
हा हे श्याम्या
आणि लँड लँड होता नी, बाबा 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 जाळ निघतो, जाळ दूर नंतर निघतो, पहिला जाळ निघतो.
दूर. हा
अरे म्हणजे मी काय जगायचोच नाही का?
तुम्ही तुमचं पहा बुवा, आमचं सांगायचं.
बाबा आमचं सांगायचं काम
तुम्ही असं गडबडून देता ना भाऊ, पायातली ताकदच परत श्यामा जाऊन दे येड्या काय.
बरं जाऊ दे, इकून तिकून अण्णा गेले, बसले, विमान उडालं, आकाशात तरंगलं.
गेले. हा
किती वेळा जावं लागत आहे आण्णाला विचार दिवसातून.
किती वेळा जातात दिवसातून?
5-6 वेळा जावं लागतोय.
मग ऐका सोय.
इथं तुम्ही विचार करा, 1.5 तासाला 2 तासाला जाता, ते विमानात हाय का सोय?
हा
हा सांगा बरं, हाय का सोय? कुठं हागायचं आणि कुठं मुतायचं? हा बरं, इकून तिकून ते झालं,
अवघड होईल. इथं दगड आहेत लापाल, ते कुठं लापतान?
इकून तिकून झालं. मला सांग, इथं एसटीत मळमळ झालं तर माणूस खिडकी बाजूला करतो आणि तोंड बाहेर काढतो.
हा
विमानात हाय का खिडकी?
सांगा कसं काढतान?
खिडकी दिसायला असती फक्त ती.
अहो वाऱ्याने तुमचं थोबाड सुद्धा फाटून जाईन सगळं.
थोबाड विमानात हवा घुसले, सुई जर एवढं होल पडलं का भावड्या, तर विमान असा गार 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 काय घेत जमिनीवर येतय, खाली गिरक्या घेत खाली येतय.
हा ए पण श्याम्या
आणि मग काय काय राहायचं नाही मावत तिथं.
इथं
राहायचं राहायचं हाड तरी आहे का, राख हवेत उडून जाईन सगळी.
<laughs> राख.
चांगलं सांगतोय, वाईट नाही.
हे नको का रे?
अण्णा नको कॅन्सल.
नको करा, कॅन्सल करा ते. कशाला तिकीट उघड भाड्याची, काही सोपं आहे काय ती?
सोपा खर्च होईन का तिकडे तुम्हाला परत त्यांचं तिकडे आणतोय ते.
नाही, तिकडं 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 इकडं काय काय सर
आम्हाला इथून असं करावं लागेल.
त्याला जालू तुम्ही बोलायचं त्याचा अर्थ आहे राहून नाही.
अर्थ आहे? धाडा आहे धाडा, जीवनाचा धाडा. अर्थ कुठं काढायचा तुम्ही? मग तुमचं तुम्ही बघा, आमचं कसं आहे, ज्येष्ठ आहेत, एवढं जीव लावता आम्हाला, आमचा जीवा भावाचा माणूस असा जाऊ नये बुवा.
ठीक आहे
मला तर करमायचंच नाही भाऊ, अण्णा गेले ना करमायचंच नाही भाऊ.
ठीक आहे, ते भाऊ ठीक आहे ठीक आहे
मग आपल्याला ना
मी तर
भाऊ, नाही जात, कॅन्सल भाऊ, मरू दे तिकडे. ते अमेरिका नको, आपलं बरं राव, आपलं घर आगून म्हणते तसं.
हा मग
हे नाही जात, मी कॅन्सल करतो भाऊ. त्याला मिल्याला फोन करतो, आपली ताकद नाही, आपल्याला नाही यायचं अमेरिका नको, इथंच माव, इथंच आपलं पंढरपूर, हेच आपलं अमेरिका.
चल येऊ का? आणि ह्या वाऱ्यावर सोडायचं का एवढी शेती पोती? हा कसं बोलले बरं. मग आपलं ते आपलं ते आपलं काय लोकांचं
हो
काय सारखंच निसर्ग असतं इकडे तिकडे आहे का नाही
काय घेऊन बसले किती दिवस आणि काय.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय.
श्यामे?
तुम्ही बरं झालं बाई डोळे उघाडे, देव पावला. मी आता हे ना हे आवरून तर ठीक पावसा पाण्याचं, पण नको भाऊ अमेरिका नाही काय नाही हे देवा. बापरे.
हा हेच आपलं पंढरपूर, हेच आपलं वैकुंठ.
बर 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 बर, धन्यवाद भाऊ.
चालायचं,
चल मग आता काय
मी याला फोन करून सांगतो ते माव कॅन्सल कर, काय बोर्ड का काय ते.
कॅन्सल, पासपोर्ट, तिकीट, संपला विषय.
हा ठीक आहे ठीक आहे.
हा
राहिलं.
दिलं असत.
नाही नको, लय बहीण ती.
अरे पोर बोलत ते खरं पण आहे राव. हा खरंच यायला काय असं झालं तर काय करावं राव. deputy, त्या मिल्याला फोन करून सांग मला शाप अमेरिकेला जायचं नाही म्हणजे नाही भाऊ.
आता कोणी खूळ घातलं हे जाताना मला म्हणले जायचं, मी हिला सांगितलं जरा स्वयंपाक करायला घे, दसम्या फेसम्या तुम्हाला करून देतो वाटण म्हणली.
deputy बाबा ते इमाईन लागलं मला, उलट्या झाल्या, संडास लगेच त्याच्यात ते सोय नाही म्हणते काय नाही, मी काय करू? अरे डायबिटीस आहे मला, 2-2 तासाला जावं लागत, काय काय करणार बरं?
कोण म्हणलं तुम्हाला इमानात उलट्या होत्या तर संडास नाही लगबिल नाही?
अहो दोन दोन तीन तीन संडास असतात विमानामध्ये आणि संडास बी वातानुकूलित. तुम्ही जर आत बसले तर आतमध्ये लगवेल आणि आतमध्ये संडासला येडे झाले काय तुम्ही? तुम्हाला कळायचं नाही संडास कवा केली आणि संडास गेली कुठं?
अरे पण अरे 1.5 दिवस जायचं म्हणलं, उलट्या झाल्या, काही झालं, तुकडा पाणी चहा कोण देईल मला?
अहो तुम्ही 1.5 दिवस हवेमध्ये असताय पक्षावानी. तुम्ही म्हणता ना उलट तिथे गेल्यावर आयला अजून 2 दिवस हवेमध्ये पाहिजे होती. तुम्हाला सांगतो वर ढग ढग असे तुमच्या इथं. हा, आणि देवापेक्षा तुम्ही उगा 2-3 फूट खाली राहताय. येडे झाले का काय तुम्ही? तुम्हाला कोण सांगत आहे काही पण आपलं. आणि उठून तिथून परमेश्वराचे दर्शन घ्या.
ए भाऊ
तुम्हाला परमेश्वराने एवढा मोठी संधी दिली.
यायला भाऊ, हे तू मान्य आहे, पण मला आहे ना भाऊ योग्य दुखणं भाणं प्रवास आणि ते हवा आणि पाणी लगेच संडाचं सगळं पाहिलं तर असं वाटतं नको भाऊ.
तुम्हाला याची काळजी करू नका, मिलिंद सोबत आहे. आणि तुम्हाला सांगू का, तिथे हवाई सुंदर असते तुमची काळजी घ्यायला.
हा का? म्हणजे काय, कोण ते काय?
हवाई सुंदर म्हणजे लेडीज असतात बरं का, बाया माणसं एकदम असे पॉश कपडे घातलेले वगैरे तुमच्या सेवेसाठी.
हा हम्म
थोड्या वेळ थोड्या वेळ, अण्णा तुम्हाला सरबत देऊ का, अण्णा तुम्हाला हे देऊ का, अण्णा तुम्हाला चॉकलेट देऊ का, अण्णा तुम्हाला वडापाव देऊ का, अण्णा तुम्हाला भाजी देऊ. मी म्हणतो लय मजा, इतकी सोय तुमचे हातपाय दाबून देते ना माणसं.
एवढी सोय आहे?
तुमचं जरी बघितलं तर लय ते तुम्हाला सांगतो विमानासारखी सोयच नाही.
चल
अशी संधी परत येणार नाही. आणि गोळ्या औषधं तिथं डॉक्टर असते विमानामध्ये, काळजी घ्याल तुमची.
म्हणजे तो मत आहे मी जावाच.
जावात परत अशी चान्स येत नाही. तुम्हाला सांगतो माझी इच्छा आहे अमेरिकेला जायची, ती पूर्ण व्हायना. हा, आणि तुमचे चान्स आलाय तर तुम्ही जायना तर
माहित नाही भाऊ. मला मी विचार केला तुझ्यापासून गेल्यावर एवढ्या सगळ्या गोष्टी असल्या तर मला नको असं वाटत होतं भाऊ.
मला सांगा, माझ्या विश्वास आहे ना तुमचा? मग बिंदात जा तुम्ही.
हा आहे आहे.
तुम्ही आवरा आता, कोणाचं ऐकायचं नाही काय नाही. तुम्ही घरी जायचं, फक्त कपडे तेवढे भरा. आपल्याला आहे ना जाता जाता आपल्याला कपडे घ्यायचे तुम्हाला.
बघा तुझ्या शब्दाव
मी म्हणतो माझ्यावर बिंदास राहतो तुम्ही. तुम्ही काळजी नका करू. तर तुम्ही आल्यावर मला म्हणता deputy तू ऐकलं मग बरं झालं.
जर इवाय ना सगळी सोय असली आणि भ्याव नसला ना भाऊ जातो.
अहो विमानासारखी सोय नाही अण्णा.
जाऊ
तुम्ही परत विमानाशिवाय प्रवासच करायचे नाही. मिलिंदला म्हणता आपल्याला एक विमान घे, काही पण आपलं.
हे जाऊ का?
हा जा तुम्ही,
चल, जे करतो डेअरी काय हो? हा
तुम्ही बिंदास राहा हो. ए कर ग दसम्या उतरा अण्णा हळूच.
थांबा बर का.
बरं मी काय म्हणतोय, आता निवांत जायचं, तक तक करायची नाही, गावाकडचं लक्षात घ्यायचं नाही का. इथं सगळं आम्ही बघायला येतं बरं का. नाणी आणि तुम्ही आता एन्जॉय करायचं, आयुष्यभर कष्ट केलेत आणि त्या पोराच्या मागे किरकिर करू नका. माझं दुखायला लागलं, माझं असं झालं माझं तसं झालं. सगळ्या गोळ्या दिलेल्या आहेत आणि ते बी हुशार आहे आणि त्याच्यामध्ये सगळी सोय विमानामध्ये, त्याच्यामुळे अजिबात काळजी करायची गरज नाही. याच्यात 15,000 रुपये काढून दिलेले आहेत ATM मधून, त्या पाकिटामध्ये ATM त्याच्यातच आहे. तुमचं आधार कार्ड आहे, बाकी सगळं पासपोर्ट तिथं देईन तुम्हाला. जाऊ मग मी, काळजी करू नका. चल काळजी घ्या. हा चालतंय, येतो. काही अडचण आली तर फोन करा. बरं जाऊ का? डोळ्यात पान नका आणा, लय दिवस नाही चालले तुम्ही, 1-1.25 महिन्यात मागं येत आहे. जरा मजा करा तिथं, आयुष्यभर कष्ट केले, पोराची इच्छा येतं. जाऊ का?
अरे काय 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 श्यामा काय करतो भाऊ? जालू जालू आहे अरे काय करतो परे? ए, काय करीत असं, काय करतो रे असं?
आता काय काय बोलायला राहिलंच काय अण्णा?
काय काय करीत पोराव आज?
काय अण्णा बोलायला काही राहिलंच नाही असं. तुम्ही म्हणजे निघाले, निर्णय पक्का झाला तुमचा.
ए
जालू काही उपयोग नाही, किती समजून सांगितलं आपण, पण तुला सांगतो हा सगळा नियतीचा खेळ असतो.
बरोबर
म्हणजे वेळ काळ सगळी ठरलेली असते, देव काय आपल्यावर येऊ देत नाही रे.
बरोबर टायमाला बोली तुझी आम्ही
वेळ काळ ठरलेली म्हणजे ठरलेली, काय घडणार कधी सगळं फिक्स झालेलं आहे.
चारले काय
ठीक आहे अण्णा, म्हणजे आता तुम्ही चालले, हरकत नाही. अंतर किती राहिलं रे मला सांग ना.
थोडं
म्हणजे आभाळ, ढग, ढगाच्यावर विमान, त्याच्यावर स्वर्ग, असं कितीच आहे आजभर.
ए काय बोलत असं तुम्ही पोराव?
हे एवढा ईद भर
नाही आता काही बोलणार नाही अण्णा, जेवढं बोलायचं तेवढं बोलून झालं, समजून झालं, तरी तुमची इच्छाच आहे तर ती तुमची नाही इच्छा, ती परमार्थाची देवाची इच्छा आहे की तुम्हाला घेऊनच जायचंय.
ती द्यावा.
चालले तुम्ही, येतो.
ए अरे असं काय, ए अरे असं काय करीता? ए ए श्यामा, ए जालू.
चल झाले चल. आता घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
ए, चौकडी तुम्ही काय म्हणले अण्णा जाणार नाहीत?
काय म्हणता?
हा होय, 5000 काढा.
5,000
अण्णा गेले अमेरिकेला भाऊ, पैन लागली होती, तुम्ही विसरता का काय?
कशाचे नेमकं?
कशाचे? तुम्ही काय म्हणले ते अण्णा अमेरिकेला जाऊ शकत नाहीत, आणि मी काय म्हणलो होतो, मी बी आण्णाला अमेरिकेला पाठवणार म्हणजे पाठवणार.
हां हां
आत्ता आण्णाला सोडून आलोय, अण्णा गाडीत बी बसले असते आता, अण्णा पुण्याच्या गाडीत बसून चालले असते ना आता.
होय, मग किती द्यायची ठरले होते?
हा 5000 रुपये.
द्या ना मग 5-5. होय झालं,
हा द्या ना 5 5
कोण?
5-5 हजार द्या ना.
मी कस काय द्यायचे 5000 रुपये?
पहा ना समोर,
काय पहा ना
तिकडं पा
पहा ना,
अण्णा,
काढा काढा लवकर.
काढा कडक कडक.
काय भानगड आहे तुम्हाला? सोडून आलो, तुम्ही मागं परत कसे आले?
deputy भाऊ, माय पायगाले हे पोरं भेटले दोघं, आणि यांनी मला सांगितलं, मला वाटलं तिकडं कुठं तरी मरण्यापेक्षा मावा गाव बरा, आणि मी माग आलो भाऊ, आपल्याला नको ते परदेश नको काही नको, हे आपलं गाव आपलं घर आणि आपली ताकद नाही जायची भाऊ.
हा तुमच्या पुढे डोकं फोल्डर आम्ही तुम्हाला समजून सांगितलं आणि तुमचे हे टोळ भैरवी परत तुम्हाला तुमच्या पैसे आले का मी गेलो परत हे?
हा ना, त्यांनी समजून
5-5 द्या ना, 5-5 द्या ना.
थांब थांब
पाच पाच द्या ना. इकडे इकडे तू इकडे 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 उभा राह.
पैसे ठरले ना.
तुमच्या पैनीसाठी तुम्ही अमेरिकेला चाललेला माणूस परत माग आणला. अरे तुमच्यासारखे निर्लज्ज नाही तर कोणी.
नाही हो, नाही हो deputy, पैनीसाठी म्हणून नाही हो,
हा मग
नाही
पैन तर नंतर लागली आपली.
मग का म्हणून आणलं मागं तुम्ही? तुम्हाला एवढं काय पेटलो तुम्ही?
हा
आम्ही आणण्यासाठी तुम्ही लय एवढं हे करायला लागले.
करमलं नसते.
महिनाभर जायचं म्हणलं आम्हाला करमन का deputy?
हा
अण्णा गेल्यावर सांगा बरं, कोण आहे आम्हाला?
अरे नालायक हो, तुमच्या करामण्यावरून त्या माणसाची परदेश जावा वारी हे होईल ना. मला सांग, परत जायला भेटेल का अण्णाला? मिलिंदचं तिकडचं काम झालं, परत जाईल का तो अमेरिकेला? आणि ह्या माणसाला जग फिरून येईन ना तो, नाहीतर एक देश तरी फिरून ना.
खरे खरे
आयुष्यभर गावामध्ये कष्ट केले तर त्या पोराच्या जीवाला काय वाटतंय? माझ्या बापांनी निदान माझ्या जीवावर एक तरी देश बघावा. मला एवढं शिकलंय, सगळे झाले, अरे त्या पोराच्या जीवाची तरी विचार करा ना. आणि ह्या माणूस जाईन का परत?
आम्ही विचारच नाही केला deputy तसा.
खरे श्याम्या,
अरे तुम्ही स्वार्थी आहे, तुम्ही स्वतःचा विचार करता.
श्याम्या जाऊ दे त्यांना.
नाही अण्णा, चुकलं आमचं. अण्णा, अण्णा तुम्ही जा, विमानात लई सोय असती, भारी असतं विमान, हवेत मस्त खिडकीतून बघायचं, मुंग्यावानी माणसं दिसतात.
हा मस्त आहे हवेशीर. हा
तुम्ही जा अण्णा, खरंच जा, हवाई सुंदर असतात, पाहिजे ते मिळतं खायला, उलटी होत नाही, सगळी सोय असते विमानात.
काहीच नाही.
अण्णा चुकलं आमचं.
हे बघा, हे नालायक येतं, हे स्वार्थ यांच्या स्वार्थ करताय ना हे केलं. पण आता तो स्वार्थ प्रेमाचा होता, त्याच्यामुळे मी आता यांना बोलू शकत नाही. तुम्ही चालले म्हणून यांना करमत नाही, म्हणून तुम्हाला म्हणतो जाऊ नका.
हा
हा
आमचा कसा महिना काढू आम्ही, पण तुम्ही जाऊन या, फिरून या अण्णा.
चला.
नक्की जाऊ का?
हा थांबा, आम्ही
गाडी दे, आम्ही सोडून
हे
सोडून येतो ना.
येतो.
कोण तुम्ही सोडता का?
काय लय खोडा घाली त्यात राव.
तुम्ही इकून जाऊन परत पलीकडून आणायला बसले तुम्ही. चला माझ्या बरोबर.
नाही
चला चला, ए राम राम, येतो रे.
आता जर तुम्ही हा आता अण्णा येऊस तर
ए जालू महिनाभर आता येतो या.
पाय पडू दे अण्णा एकदा आता.
नाही आता जाऊ दे, काय नाही, सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा.
हो बाजूला, हो बाजूला, चल
चला चला चला,
अण्णा
बसा अण्णा.
सुखी राहा.
अण्णा अण्णा 500 रुपये द्या ना.
ए ए बस बस अण्णा, 500 रुपये दे ना मतलबी.
आल्या आल्या देतो तुला.
आता अण्णा
deputy ला द्यायला लावा, मग deputy ला द्यायला लावा.
चला टाटा करा त्यांना, परत महिनाभर नाही.
अण्णा मस्त जा, मस्त अण्णा, बरं का अण्णा.
हा हा.
बाय.